काय ना, सकाळी सकाळी काय काढलंय?
बीजप्रक्रिया, बियाण्याला औषध लावायचे बाबा.
मी अभि ऐकलं होतं प्रक्रियेसंबंधी, पण नीट माहिती नाही. पण हे खात्रीशीर आहे ना बाबा?
अरे नामा, शेतकी खात्याच्या शिबिरात जाऊन नीट माहिती घेऊन आलाय त्यो.
अरे तसं लय सोपं असतंय ते.
उत्तम प्रकारच्या पीक वाढीसाठी पेरणीपूर्वी विविध प्रकारच्या बियाणांवर आवश्यकतेनुसार ट्रायकोडर्मा सारख्या बुरशीनाशकाची, रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर सारख्या नत्रस्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूंची, स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणूंची, रासायनिक बुरशीनाशकांची, मिठाचं पाणी, गरम पाणी इत्यादी बीजप्रक्रिया केल्या जातात.
अरे हे तर पिकाला सुरक्षा कवचच म्हणावं लागेल ना, रोग ना कीड.
आणि उत्पन्नात वाढ.
अरे पण मला हे जमल का?
अरे का नाही जमणार? आपल्या पोटी जसा अंकुर फुलतो, वाढतो, त्याची आपण काळजी घेतो, तसंच पिकाचं आहे.
अगं आहे, पण त्याचा आता इथं काय संबंध आहे?
तुझ्या बायकोलाच विचार की.
<clears throat> असं आहे तर.
करा बियाणाला प्रक्रिया, द्या सुरक्षा कवच बीजाला, समृद्धी येईल घराला.